या निवडणुकीत अनेक सभा घेतल्या. त्या सभेच्या माध्यमातून एकूणच महाराष्ट्राचं, या विधानसभेचं राजकारणाचे वेगवेगळे फॅक्टर माझ्या लक्षात आले. पण राजूरला आल्यावर इथं अकोला मतदारसंघामध्ये एकच फॅक्टर आहे. आणि एका फॅक्टरमुळं पुन्हा एकदा इथल्या अकोल्यातल्या मायबाप जनतेनी मतदानाच्या अगोदरच हे निश्चित केलंय की ज्यांनी 5 वर्ष आपली प्रामाणिकपणे इमानदारीनं सेवा केली त्याच डॉक्टर किरण लहामटेंना दुसऱ्यांदा आपली सेवा करायची संधी द्यायची.